रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जेएसडब्ल्यूच्या आवारातील जनसुनावणी झटपट आटपली. पोटतिडकीने हरकती मांडणाऱ्या विरोधकांचा आवाज दाबल्याचा आरोप. प्रदूषणाचे धोके मांडणाऱ्या नागरिकांचा माईक खेचल्याने संताप. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील वडखळ डोलवी येथील तिसऱ्या टप्प्यातील जेएसडब्ल्यू प्रकल्प आणि धरमतर पोर्ट यांच्या विस्तारीकरणासाठी पर्यावरणपूरक जनसुनावणी धरमतर जेट्टीनजीक आज घेण्यात आली. निवासी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के यांच्या अध्यक्षतेखाली जनसुनावणी पार पडली. 2:45 वाजता सुरू झालेल्या जनसुनावणीत जेएसडब्ल्यूच्या अधिकाऱ्यांनी त्यांचे उपक्रम रंगवण्यात व प्रकल्प किती गोजीरवाणा आहे हे सांगण्यात जनसुनावणीचा अर्धा वेळ खर्ची केला, तर उरलेल्या वेळात स्थानिक भूमिपुत्र, शेतकरी, पर्यावरणप्रेमी हे प्रदूषण, रोजगार, आरोग्य, शेती, खरमदिस्ती व पर्यावरणाचे मुद्दे पोटतिडकीने मांडत असताना विरोधकांचे मुद्दे ऐकून न घेता जनसुनावणी लगबगीने आटोपती घेतल्याने जनतेतून संतापाची लाट उसळली. यातही कहर म्हणजे अनेक कार्यकर्त्यांच्या हातून माईक खेचून घेतल्याने सुनावणीबाबत प्रचंड नाराजी व्यक्त केली, तर अनेकांनी ही सुनावणी बेकायदेशीर झाली असल्याचे सांगितले. प्रदूषणाने मृत्यूदर वाढत असताना महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ याकडे दुर्लक्ष का करतोय? आजची जनसुनावणी नेमकी कशासाठी होती? केवळ फार्स व दिखाऊगिरी का करण्यात आली? जनसुनावणीत हरकती मांडणाऱ्या नागरिकांचा आवाज का दाबण्यात आला? प्रदूषणाचे मुद्दे मांडले जात असताना गोंधळ का झाला? असे अनेक सवाल या जनसुनावणीच्या निमित्ताने अनुत्तरित राहिले आहेत. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
शेवटचे 5 मिनिटं राहिलेले आहेत. शेवटचे 5 मिनिटं, चला लवकर.
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला हेच विचारत होतो की पर्यावरण मूल्यांकन अहवालाची प्रत, मराठी प्रत जी आम्हाला अभ्यासाला दिली आहे, ती साक्षांकित करून द्या. आता मी इथलं प्रेझेंटेशन पाहिलं, ते मराठी भाषांतरित 23 पानांचं आहे. आम्ही जे म्हणणं तयार केलं ते मराठी भाषांतरित 11 पानांचं असलेल्या मुद्द्यानुसार केलेलं आहे.
हरकतीचं बोला, हरकत काय आहे ते बोला चला.
त्यातला पान क्रमांक 2 चौथा पॅरा, याच्यानंतर याच्यामध्ये असं नमूद केलंय की या विस्तारानंतर 4,00,155.300 घनमीटर इथे ड्रेजिंग होणार आहे, एकूण ड्रेजिंग. माझी आपल्याला विनंती आहे साहेब की SC SCM आणि खास भूमी विभागाचा अहवाल आहे 2023चा, तो जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा दिलेला आहे. त्यांनी याच्यामध्ये जे नमूद केलंय त्या अहवालाची कॉपी मी दिलेली आहे. त्यांनी म्हटलेलं आहे या पत्रानुसार आणि या अहवालामध्ये जे दिलेलं आहे.
त्या पुढचं घ्या.
हा मँग्रोव्ह कशा प्रकारे कत्तल केला आणि त्याचं कोर्टात त्यांनी वडखळ ग्रामपंचायत आणि डोलवी ग्रामपंचायत तोडलं असं दिलेलं आहे. तरी माझी
रिपोर्टवर बोला, आताच्या रिपोर्टवर काय मुद्दा आहे ते बोला. आपण ते घेऊ. तुमचं लेखी असेल निवेदन प्रत्येकाने द्या, काय अडचण नाही.
हॅलो हॅलो आणि आता हॅलो, आता आपण इथे प्रत्यक्ष.
थांबा, थांबा, थांबा.